हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी thakre यांना वंदन करून मी raju भय्या जैसवाल, शिवसेना शिवारोग्य सेना संपर्क प्रमुख उद्धवजी बाळासाहेब thakre, मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो का आज महात्मा फुले जन आरोग्याचे sambhajinagarचे किमान शंभर कोटी थकेले तर महाराष्ट्राचे किती थकेले? या पैसे थकल्यामुळे आज गोरगरिबाच्या शस्त्रक्रियाला टाळाटाळ होती, टायमावर होऊ नाही राहिल्या आणि लोकांना पैसे द्यावा लागू राहिले. तर मी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो का या महात्मा फुले जन आरोग्याचे सर्व hospital चे पैसे त्वरित टाकावे, कारण आज गोरगरीब रुग्ण आज hospital चा इलाज घेतात पिवळा केसरी कार्डवर, पण जर hospital चे आपण जर पैसे थकवले, मागचीच उधारीने आले तर साहजिक आहे पुढे बी जेवर येतं doctor लोकांच्या करायचे. डॉक्टर्स एकदम sambhajinagarचे चांगले आहे, पण ही कंडिशन आता समोर येऊ राहिली. आज गोरगरीब जनतेचा न्याय मिळाला पाहिजे. आज लोक जास्तीत जास्त मराठवाड्यात आत्महत्या होत्या, याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आज. म्हणून मी एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो का महात्मा फुले जन आरोग्याचा प्रचार आणि प्रसार घरोघरी कसा पोहोचेल त्यावर लक्ष द्यायला पाहिजे आणि महात्मा फुले जन आरोग्याची sambhajinagarच नव्हे तर महाराष्ट्राचे सर्व hospital चे जर पैसे टाकले तर आणखीन डॉक्टर्स लोक जोमाने काम करतील. एक शिवसैनिक म्हणून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.